चला जाणून घेऊया महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नाशिक तपोवन येथील वृक्षतोड व्हावी असं आमचं कुणाचंही मत नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर जास्तीत जास्त झाडं वाचवण्याचा प्रयत्न करू, पर्यावरण आणि कुंभमेळा दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असल्याचंही त्यांनी म्हटलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली असून या समितीकडून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी केली जाणार आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना अटक करण्याची मागणी प्रकाश आंबेडकर यांनी केली. कोरेगाव भीमा आयोगासमोर हजर न राहिल्यामुळे ठाकरेंच्या विरोधात अटक वॉरंट काढा अशी मागणी प्रकाश आंबेडकर यांच्या वतीने वकिलाने केली आहे. राज्याच्या हिवाळी अधिवेशनाचा कालावधी निश्चित झाला असून 8 ते 14 डिसेंबर या दरम्यान हिवाळी अधिवेशन पार पडणार आहे. कामगार सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन केवळ एक आठवड्याचे असणार आहे. नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होताच महापालिका निवडणुकीसाठी हालचाल सुरू करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. 15 डिसेंबर ते 10 जानेवारी या कालावधीत महापालिका निवडणूक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू सरकारी निधीतून बाबरी मशीद बांधणार होते, पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी तो प्रस्ताव अडवला असा खळबळजनक दावा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रीय पातळीवर मोठी चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आहे. या पत्रातून त्यांनी मतदानावेळी घडलेल्या राड्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवडणुकांमध्ये काही ठिकाणी झालेला गोंधळ, मारामारी आणि दहशतीच्या घटनांचा उल्लेख करत सुप्रिया सुळे यांनी प्रशासनाने तात्काळ गुन्हे दाखल करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह बोगद्याच्या प्रकल्पाचा आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रकल्पात अनेक आधुनिक यंत्रणा वापरण्यात येणार असून हा प्रकल्प डिसेंबर 2028 मध्ये पूर्ण होणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. या प्रकल्पामुळे पश्चिम उपनगरांकडे जाणं सोपं होणार असून प्रवासाचा वेळही वाचणार आहे. भारताची पहिली डिजिटल जनगणना 2027 मध्ये होणार आहे, जी 2 टप्प्यात पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात घरांची यादी आणि घरांची गणना होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्या गणना होईल. 70 वर्षांहून अधिक काळानंतर प्रथमच जातींची गणना होणार आहे. तसेच भारतातील पहिली डिजिटल जनगणना असणार आहे. यामध्ये मोबाईल ॲप्सद्वारे डेटा गोळा केला जाईल. ज्या ठिकाणी तांत्रिक समस्या असतील तिथे कागदपत्रांमधून डेटा गोळा केला जाणार असल्याचे केंद्रीय गृह राज्यमंत्री नित्यानंद राय यांनी सांगितले आहे. अतिवृष्टीतील नुकसानीचा प्रस्ताव हा मागील आठवड्यात केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलाय, अशी माहिती मंत्री दत्ता भरणे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना मदत थांबवल्याच्या आरोपांमध्ये काही तथ्य नसून सरकार सातत्याने मदत वितरित करत आहे, असंही त्यांनी म्हटलंय. जिल्हा प्रशासनाकडून मिळणाऱ्या अहवालानुसार पुढील मदत दिली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे शहराची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या नव्या कार्यकारिणीत रुपाली ठोंबरे पाटील यांना स्थान देण्यात आले. त्यांना एका मतदारसंघाचं कार्याध्यक्षपद देण्यात आले. राजीनाम्याच्या चर्चेनंतर ठोंबरेंना महत्वाची जबाबदारी देऊन पक्षाने नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय.
छत्रपती संभाजीनगरच्या बोगस IAS Kalpana Bhagwat प्रकरणात मोठी अपडेट समोर येत आहे. कल्पनाने हिंगोलीचे ठाकरे गटाचे खासदार नागेश आष्टीकर यांच्याकडून 1,45,000 रुपये घेतल्याचे समोर आले आहे. कल्पना भागवत या महिलेच्या खात्यात पैसे देणाऱ्यांच्या 11 जणांच्या यादीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचे नाव आल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. पुणे पोलिसांनी मुंढवा येथील जमीन व्यवहारातील गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवानीला अटक केली आहे. तेजवानी ही या जमीन प्रकरणातील कुलमुख्यधारक असल्याचे पोलीस तपासात समोर आले. मुंढवा परिसरातील जमिनीच्या खरेदी विक्रीत गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप असून या व्यवहारात तेजवानी मुख्य सूत्रधारक असल्याची माहिती तपास यंत्रणांनी दिली आहे. कुंभमेळा हा आपल्या पर्यावरणाशी असलेला संबंध दृढ करणारा आहे. या कुंभमेळ्यासाठी आपण क्लीन गोदावरी ही मोहीम हाती घेणार आहोत. त्यामुळे तपोवनात विनाकारण वृक्षतोड होणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. वरिष्ठ IPS अधिकारी सदानंद दाते यांची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला येत्या 31 डिसेंबर 2025 रोजी निवृत्त होत आहेत. राज्याच्या गृह विभागाने 7 अधिकाऱ्यांची नावे केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे पाठवली होती. त्यात दाते यांचे नाव प्रामुख्याने चर्चेत होते. आता अखेर त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे.